मला दोन पर्याय मी खडकपासून विधानसभास करू शकतो दोन्ही पर्याय एकूण कसं पाहताय शिवसेनेच्या आत्ताच्या इथून पुढच्या वाटतले लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स असते किंवा मग या नंतर होणाऱ्या इलेक्शन इलेक्शनबाबतच्या तयारीबद्दल कसं वाटतं काय काय व्यक्तो मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये आम्ही सुरुवातीपासून वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचे शाखाध्यक्ष होतो मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसैनिक होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेच्या नगरसेवक माझ्या भागात येऊन राहिलेले आहेत शिवसेनेची एक ताकद आगी सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या सोळा सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता पूर्वेताही होत्या आता जरी नसतील तरी त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण पुण्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची होती एक सोड सांगत आधी तुम्ही शिवसेना त्यानंतर त्यानंतर आता फोन शिवसेना लोकांमध्ये कसा मेसेज जाऊ शकतो का की हा व्यक्तीच्याही फोनाच्या फायद्यासाठी पक्ष बदला तर त्याच्या फायद्यासाठी तरी राजकारण केलं नाही जी लोकांची पब्लिक डिमांड आहे कारण मला वाटतं की येणारी जी लोकसभा झाली ही लोकसभा मला लढणं गरजेचं होतं कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिथून मला सांगण्याचं होतं की निवडणूक लढायची निवडणूक लढायची मला सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं माझा मतदारसंघ नव्हता सुद्धा मला चौतीस हजार बारा लोकांनी मला पुणे शहरात मतदान केलं म्हणजे मला पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये चौतीस हजार लोकं मत मतदान करू शकतात हे मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवले त्यामुळं मला वाटते की माझ्या भागातल्या नागरिक हे ना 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 माझ्यावरती ना ना। ना ना पूर्ण विश्वास होतो त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने गरज आहे त्या ठिकाणी या अगोदरची वसंत मरा यांची प्रतिमा ही डॅशिंग शिवसेना होतो बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये ती सुरुवातीला सुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो दोन हजार सहाला त्यावेळेससुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळं मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही जो जनतेच्या हितासाठी जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील परंतु आता हातोड्याबरोबर मशालसुद्धा आता पण तुम्हाला शिवसेना काम आहे स्थानिक पातळीवरती ते अजून स्ट्रॉंग करण्याची गरज आहे असं वाटतंय का आणि यासाठी तुमचा पुणे शहरामध्ये शिवसेना स्ट्रॉंग आहे दहा शिव शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये जे तुम्ही पाहिलं दोन हजार नऊच्या अगोदर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असून या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते त्यामुळं पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या आउटस्कटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची पूर्ण किती सोबत सोबत कोण येते दाखवतात माझ्यासोबत ज्या बारा मार्चला ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले ते सर्व पदाधिकारी परतल्याबद्दल माझा अभिनंदन केलं मी उशीर केला पण उशीर मला वाटते की उशीर केला की सुरुवातीलाच पाच ते दोन तीन महिन्यापूर्वीसुद्धा अराऊंड साहेबांना भेटतो होतो त्यामुळं मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांनी सांगितलं दोन पर्याय मी खडकपासून विधानसभा प्रसू शकतो दोन्ही पर्याय एकूण कसं पाहताय शिवसेनेच्या आताच्या इथून कुठे वाटतल्या लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स असतो आहे किंवा मग या नंतर होणाऱ्या इलेक्शन कामाच्या तयारीबद्दल कसं काय काय व्यक्त मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी सुरुवातीपासून वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचे शाखाध्यक्ष होतो मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसेने घेत होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेच्या नगरसेवक माझ्या भागात राहिले आहे आहेत शिवसेनेची एक ताकद आक सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या सोळा सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये पहिले त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता म्हणजे पूर्वेतही होत्या आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण कोरियामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद सुरू झाली होती त्यानंतर आम्ही आता पुन्हा शिवसेना केला लोकांमध्ये कसा मेसेज जाऊ शकतो का की आम्ही कोणत्याही स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष करतात स्वतःच्या फायद्यासाठी प्रसंग तरीके राजकारण केलं नाही जी लोकांची पब्लिक डिमांड आहे कारण मला वाटतं की येणारी ही लोकसभा झाली ही लोकसभा मला दंड गरजेचं होतं कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिथून मला सांगलेलं होतं की निवडणूक लढायची निवडणूक लढायची मला सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं माझा मतदारसंघ नव्हता तरीसुद्धा मला चौतीस हजार बारा लोकांनी मला पुणे शहरात मतदान केलं म्हणजे मला पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये चौतीस हजार लोकं समोरांना मतदान करू शकतात तर मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवले त्यामुळं मला वाटतं की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवतात त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे त्या ठिकाणी या अगोदरची वसंत यांची प्रतिमा ही डॅशिंग तशी तर आता शिवसेना होतो बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये दिली सुरुवातीला सुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो दोन हजार सहाला त्यावेळेससुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाचाच जास पहिला गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळं मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही जो जनतेच्या हितासाठी जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील परंतु आता आतोड्याबरोबर मशालसुद्धा आता असते पण तुम्हाला पुण्यामध्ये शिवसेनेला त्यांचं संघटनात्मक काम जे आहे स्थानिक पातळीवरती ते अजून स्ट्रॉंग करण्याची गरज आहे असं वाटतंय का आणि यासाठी तुमचा पुणे शहरामध्ये शिवसेना स्ट्रॉंग आहे दहा नगरसेवक शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये जर तुम्ही पाहिलं दोन हजार नऊच्या अगोदर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असेल माओशासून या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते त्यामुळं पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या औष्सकटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची पूर्ण त्यांनी सिद्धी सोबत कोण कोण आहे ताकद माझ्यासोबत ज्या बारा मार्चला ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले 我们发的定位。